नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार करून दाखवीत आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी चार टोमॅटो घेतले आहेत, सहा बेडक्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक चमचा धने घेतलेले आहे. फोडणीसाठी मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पाव चमचा हळद पावडर घेतली आहे, आठ दहा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, पाच सहा कोकम घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता मी टोमॅटो कापून घेते आणि टोमॅटो, धने, लसूण, आलं, कोथिंबीर, ओल्या नारळाचं खोबरं आणि मिरच्या हे मिक्सरमध्ये मी सगळं वाटून घेते. तर मी सगळं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर कढाई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी फोडणीला थोडंसं तेल घालत आहे. आता आपण आता तेल थोडं गरम होईपर्यंत थांबायचं आहे. अजून थोडंसं तेल घालत आहे मी. तेल गरम झाल्यावर आता आपण मोहरी घालणार आहोत. पाच सहा लसणीच्या पाकळ्या अशा झेजरून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत, हिंग घातलेला आहे आणि मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण. आता आपण आता आपण मिक्सरमध्ये जे वाटून घेतलंय वाटण ते याच्यात घालणार आहोत. मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यात जे वाटण लागलं होतं म्हणून मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी याच्यात घालत आहे.
आता मी पाच सहा कोकम घालत आहे, हळद पावडर घालत आहे पाव चमचा, अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं असेल तर पाणी घालू शकता. मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. आता मिश्रण छान असं एकजीव असं एकजीव करून घ्यायचं आणि मग उकळ येईपर्यंत थांबायचं. तर उकळ येईपर्यंत आपण थांबायचं आहे. काय काय जण कोकणामध्ये लोकं टोमॅटो वाफून घेतात, पण मी वाफून घेतलेलं नाही आहे. मी अशा पद्धतीने केले, पण तुम्हाला वाफून घ्यायचं असेल तरी तुम्ही वाफून घेऊ शकता टोमॅटो. आता थोडा वेळ आता उकळ चांगला येऊ दे, मग बघू आपण. तर उकळ छान आलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आता थोडीशी अशी कोथिंबीर अशी वरून घालते. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोकं टोमॅटोचं सार करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.